पहा, या अगोदर मी तुम्हाला म्हणलो होतो की दिशेवर आधारित आपल्याला तीन लेक्चर घ्यायचे. काल आपण फक्त काय केलं, दिशा आणि उपदिशा यांची माहिती घेतली. आज आपल्याला काय करायचं आहे की प्रत्यक्ष उदाहरणं समजून घ्यायची है ना, आणि अजून एक लेक्चर आपण घेणार आहोत. आता एक लक्षात घ्या की डायरेक्शन घेत असताना एक जसं आपण तुम्हाला माहित आहे की जेव्हा आपण तुमची आलेख वही घेतली होती तर आलेख वहीवर आपण मेजरमेंट घेताना एक विशिष्ट प्रमाण घेतो, बरोबर आहे का? समजा सोपं सांगायचं असेल तर माझे समजा दोन किलोमीटर एवढे आहे तर तीन किलोमीटर त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त पाहिजे, बरोबर आहे? जर मी तीन किलोमीटर खूप जास्त घेत असेल तर ते प्रमाण मापामध्ये राहील का? नाही. त्याच्यामुळं तुम्ही हे डिस्टन्स घेत असताना काय करायचं की एक प्रमाण लक्षात ठेवायचं की मी मनात दोन म्हणायलो, तीन म्हणायलो, तर अशा वेळेस दोन किलोमीटर मी अंदाजे किती घ्यायला पाहिजे, तीन किती घ्यायला पाहिजे, एक जर घेत असेल तर दोन पेक्षा मी अर्धा घेतला पाहिजे, है ना. तर लाईन ड्रॉ जे करतोय आपण तर ते फार प्रॉपर व्हायला पाहिजे. पण ते जर प्रॉपर झालं नाही तर अशी गणित आपल्याला सॉल्व्ह होत नाही. पहा, परेश पूर्वेकडे तीन किलोमीटर चालत गेला. अगोदर काय करू आपण, दिशा फिक्स करू. सांगा, वरची दिशा कोणती आहे? उत्तर. खालची दक्षिण, त्यानंतर इकडे पश्चिम, इकडे पूर्व, वायव्य ईशान्य, वायव्याच्या ईशान्येच्या विरुद्ध नैऋत्य, वायव्याच्या विरुद्ध आग्नेय. आता हा समजा आपला ओरिजिन पॉइंट घेतला आपण, काय घेतला? ओरिजिन म्हणजे आरंभस्थान, बरोबर आहे का? आता आरंभस्थानापासून परेश कोणत्या दिशेला गेला? पूर्वेकडे. किती किलोमीटर? तीन किलोमीटर. चला, पूर्वेकडे गेला, किती किलोमीटर गेला? तीन. त्यानंतर तो उजवीकडे वळला. काल सांगितलं होतं पूर्वेकडे तोंड असताना उजवीकडे म्हणलं की कुठे घ्यायचं? खालच्या दिशेला. आणि उजवीकडे वळून तो किलोमीटर चालला? दोन किलोमीटर. तर यापेक्षा थोडीशी जी रेषा आहे ही किती घ्यायची मला? थोडीशी लहान घ्यायची, ठीक आहे. तर इथपर्यंत आला तो. त्यानंतर परत उजवीकडे वळाला. पहा, परत कुठे गेला तो? उजवीकडे गेला. आता उजवीकडे गेला, सध्या तो कुठे त्याचा? दक्षिण दिशेकडे, खालच्या टोकाला. उजवीकडे म्हणल्यावर कुठे जाईल तो आता? लेफ्ट हँड साईडला, पश्चिमेकडे जाईल, बरोबर. मग आता पश्चिमेकडे जाताना तो किती किलोमीटर चालला? पाच. आता लक्षात घ्या, हे ऑलरेडी तीन आहेत, म्हणजे तीन पेक्षा थोडेसे इतक्यामध्ये एवढे मिळवायचे असेल तर पाच होतील. मग सपोज काय करायचं, पॉईंट निश्चित करायची. इथून इथपर्यंत आलो म्हणजे आपण पुन्हा किती आलो? तीन. लक्षात घ्या, तीन. अजून किती जायचं आहे? दोन. मग इथून इथपर्यंत आलो आपण, तर हे किती झाले? दोन. मी हे पॉइंट मुद्दाम का फिक्स केला? कारण आरंभ बिंदू पासून आपल्याला काय करायचंय? पोझिशन डिसाईड करायची. म्हणून इथं सलग पाच न घेता काय करायचे? टप्प्यामध्ये घ्यायचं. अगोदर वरी बघायचं, वरी तीन होते तर तीनचा टप्पा घेतला, नंतर कितीचा टप्पा घेतला? दोनचा टप्पा घेतला. त्यानंतर नंतर तो कुठे वळाला? डावीकडे वळाला. आता डावीकडे वळला आणि किती किलोमीटर चालला? दोन. आता पश्चिमेकडे तोंड असताना डावीकडे म्हणजे कुठे जाईल तो? दक्षिण दिशेला, बरोबर. डावीकडे किती किलोमीटर चालला तो? पुन्हा एकदा दोन किलोमीटर. किती झाले हे? दोन किलोमीटर. पुन्हा डावीकडे वळला. आता इकडे तोंड असताना दक्षिणेकडे पूर्वेकडे जावं लागेल, है ना. पूर्वेकडे किती चालला पुन्हा तो? दोन किलोमीटर गेला. म्हणजे पुन्हा या लेवलला येणार आपण. कोणत्या लेवलला येणार? या लेवलला दोन किलोमीटर. हा, परत डावीकडे वळून पुन्हा तो डावीकडे गेला आणि किती किलोमीटर चालला? तीन किलोमीटर गेला. पहा आता हे दोन आहे म्हणजे इथून इथपर्यंत सरळ गेला. किती गेला तो? दोन. आणि अजून अर्ध्यापर्यंत म्हणजे किती गेला? एक किलोमीटर. मग प्रश्न असा आहे की तो आरंभ स्थानापासून कोणत्या दिशेला आहे? पहा आरंभ स्थान होतं त्याचं ए, अंतिम स्थान कोणतं आलं? बी. मग आता आरंभ स्थान म्हणजे वरची दिशा कोणती आहे? उत्तर. खालची कोणती आहे? दक्षिण. म्हणजे आरंभ स्थानापासून तो सध्या कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. किती अंतरावर आहे हे सांगू शकतो तुम्ही? हा, हे जे डिस्टन्स आहे हे डिस्टन्स मेजर करताना काय करावं लागेल बरं आपल्याला? मला मी तुम्हाला अगोदरच म्हणलो की पहा ना, हे दोन आहे आणि हे जर एक असेल तर हे डिस्टन्स किती असणार? एक किलोमीटर असणार, बरोबर आहे का? म्हणजे इथं तर विचारलं नाही, परंतु आपले मेजरमेंट कंप्लीट करायचं. पहा इकडे जी पहा इथे एक रेक्टँगल तयार व्हायला ही बाजू तीन आहे तर ही तीन, ही दोन आहे तर ही सुद्धा किती असली पाहिजे? दोन. मग इथून इथपर्यंत एक आहे तर उरलेलं अंतर सुद्धा किती असलं पाहिजे? एकच असलं पाहिजे. म्हणून सध्या आरंभ स्थानापासून तो कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. आणि जर विचारलं असतं किती अंतरावर, तो किती अंतरावर आहे? एक किलोमीटर अंतरावर. त्यानंतर हुसेन पूर्वेकडे चार किलोमीटर चालला. पूर्वेकडे म्हणजे कुठे जाणार तो?
बरोबर? किती किलोमीटर चालला? चार किलोमीटर चालला. त्यानंतर उजवीकडे वळून वळाला व तीन किलोमीटर चालला. उजवीकडे म्हणजे कुठे जाईल तो आता? दक्षिण दिशेला. आणि किती किलोमीटर चालला? तीन किलोमीटर. पुन्हा उजवीकडे वळून किती किलोमीटर गेला तो? सात. आता इथून उजवीकडे म्हणजे कुठं आला आता? पश्चिम दिशेला, बरोबर? दिशा लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस तुम्ही काय करायचं, आपल्या आता याच्या चार दिशा लागायला, म्हणून आपण उत्तर, दक्षिण, त्यानंतर पश्चिम आणि पूर्व हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आपण कुठं होतो की उजवीकडे वळून तो किती किलोमीटर गेला? सात. सातला सात ड्रॉ करताना अगोदर वरचे चार कनेक्ट करायचे आपल्याला, त्याला पॅरलल असणारी लाईन काढायची. सो पॅरलल असणारी लाईन काढली, हे डिस्टन्स किती झालं? चार. अजून किती बाकी आहे? तीन. मग हे चार आणि तीन सात. पण सातची मांडणी घेताना चार आणि तीनच घ्या. वाटल्यास मध्ये एक पॉइंट तयार करा की जो पॉइंट तुमच्या या पॉइंटला मॅच करेल, बरोबर आहे का? त्यानंतर तो कुठे गेला आता? उत्तरेकडे गेला. आता इथं उजवीकडे किंवा डावीकडे सांगितलं का? नाही. उत्तरेकडे म्हणले की डायरेक्ट दिशेच्या हिशोबाने चालायचं. मग उत्तरेकडे किती गेला सांगा तो? सात किलोमीटर. इथे किती आहे आपल्याकडे? तीन. मग आता काय करणार मी? इथून इथपर्यंत जे अंतर आहे हे किती असणार? तीन. कारण मला इथं काय करायचं आहे? आरंभ बिंदू सोबत तुलना करायची आहे. आणि अजून किती किलोमीटर बाकी आहेत? चार. तर हे किती घेणार मी? चार. झाले तीन आणि चार, सात किलोमीटर तो उत्तरेकडे गेला. पुन्हा उजवीकडे वळून तो किती किलोमीटर गेला? पाच. खाली बघायचा किती आहे तिथं? तीन. मग अगोदर या लेवलला किती घेऊन टाका तुम्ही? तीन घेऊन टाका, बरोबर? पाच होते, पाच मधून तीन गेले, किती राहिले? दोन. खाली लक्ष ठेवायचं, खाली किती आहे? चार. यापेक्षा अर्धच घ्यायचं आपल्याला, बरोबर? हो, यापेक्षा अर्ध म्हणलं इथं पर्यंत घेऊ, बरोबर आहे का? वाटल्यास इथं करायचं, हे दोन, हे दोन, तर हे सुद्धा किती? दोन. लक्षात? थोडं करत जायचं. पाच किलोमीटर चालून गेला, पुन्हा उजवीकडे वळाला. उजवीकडे वळल्यावर किती किलोमीटर गेला बरं तो? चार. आता इकडे बघायचं, इकडे किती आहेत? चार. म्हणजे बरोबर या पॉइंट पर्यंत जायचं आपल्याला. आता हा पॉइंट म्हणजे या दोघांचा मध्यबिंदू येईल, बरोबर आहे का? इथून इथपर्यंत किती किलोमीटर गेला तो? चार किलोमीटर गेला. त्यानंतर आता आरंभ बिंदूला आपण नाव देऊ अगोदर ना, पुन्हा कन्फ्युज होऊ, आरंभ बिंदू कुठं आहे. नंतर तो तर तो आरंभ स्थानापासून कोणत्या दिशेत आहे व किती किलोमीटर अंतर आहे पहा. म्हणजे बी जे आहे हे त्याचं अंतिम स्थान झालं, ए हे त्याचं आरंभ स्थान होतं. आता ए पासून बी म्हणजे कुठं आहे तो? सध्या राईट हँड साईडला आहे. राईट हँड साईडला म्हणजे तो कुठं आहे? पूर्वेला आहे. आणि मूळ स्थानापासून ऑलरेडी चारचे आपण भाग केले म्हणजे तो किती किलोमीटर अंतर आहे? दोन. म्हणजे दोन किलोमीटर पूर्व, म्हणजे ऑप्शन नंबर काय असेल? एक. क्लिअर. त्यानंतर यामध्ये दोन सब क्वेश्चन आहेत. राजू ईशान्य दिशेकडे सात किलोमीटर गेला. आता एक लक्षात घ्या, आता याच्यात जर पाहिलं तुम्ही तर कुठेही पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर आहे का? नाही. तर याच्यामध्ये चार ऑप्शन आहेत. तिथं काय करायचं माहिती का आपण आपला जो मॅप आहे तो थोडा फिरवायचा. कसा फिरवायचा सांगतो मी तुम्हाला. पहा, आपल्या दिशा कशा होत्या? उत्तर, दक्षिण, त्यानंतर पश्चिम, पूर्व. हे काय होतं आपलं? वावय वायव्य, हे होतं ईशान्य, हे होतं आग्नेय, हे होतं नैऋत्य. आता याला जर आपण पंचेचाळीस अंश फिरवलं, किती फिरवलं? पंचेचाळीस. हा इथं येईल. वायव्य कुठं आला? वरती आला. ईशान्य या साईडला गेला, त्यानंतर आग्नेय इथं आला आणि त्यानंतर नैऋत्य इथे गेला. मग याच्यामुळे काय होईल? आपल्याला मॅपिंग करणं सोपं जाईल, बरोबर आहे का? प्रत्येकाला आपण फोर्टी फाय डिग्रीनं काय केलं? रोटेट केलं. मग आता राजू ईशान्येकडे गेला. आरंभ बिंदू आपण घेऊ ए. आता ईशान्येकडे गेला म्हणजे कुठे गेला तो? राईट हँड साईडला गेला. ईशान्य दिशेकडे किती किलोमीटर गेला? सात किलोमीटर गेला. त्यानंतर त्यानं वळून नैऋत्य दिशेकडे तो आठ किलोमीटर आला. अगोदर कुठं आला तो? ईशान्य. ईशान्येच्या विरुद्ध नैऋत्य म्हणजे त्यानं थ्री सिक्स्टी तर एक एकशे ऐंशी अंशामध्ये वळला, म्हणजे रिव्हर्स गेला तो. रिव्हर्स आल्यानंतर तो किती किलोमीटर गेला? आठ. मग आता बोला, सात गेला, सात आला, बरोबर आहे का? शिल्लक किती राहिलं मग आता? एक. म्हणजे हा जो पॉइंट आहे हा किती घेऊ आपण? एक किलोमीटर घेऊ. तिथून वायव्य दिशेकडे तो तीन किलोमीटर गेला. आता वायव्य कुठे आहे आपली? अबो. तर अबो गेल्यानंतर वाटल्यास इथं घेऊ आपण, किती किलोमीटर गेला तो? तीन किलोमीटर. उजवीकडे वळून पुन्हा किती किलोमीटर गेला तो? एक किलोमीटर. म्हणजे बरोबर याच्या मापामध्ये इथपर्यंत गेला. म्हणजे बी हे त्याचं काय झालं? अंतिम स्थान झालं.
तर आता मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेस आहे? मूळ स्थान ए होतं, आता ओ ए च्या बरोबर तो वरच्या दिशेला आहे, तर कोणती दिशा आली ती? वायव्य. म्हणजे इथं ऑप्शन काय असेल? तीन नंबरचा वायव्य. मूळ स्थानापासून तो किती किलोमीटर अंतरावर आहे? आता पहा, हे एक आहे तर हा सुद्धा एक आहे, मग हे तीन आहे म्हणजे हे सुद्धा किती असलं पाहिजे? तीन किलोमीटर. म्हणजे ऑप्शन नंबर काय असलं पाहिजे? थ्री. आणि शेवटचे दोन उदाहरण पहा. रमेश उत्तरेकडे सात किलोमीटर गेला. ओके, सात किलोमीटर गेला. त्यानंतर उजवीकडे वळून चार किलोमीटर, याला आरंभ बिंदू नाव देऊ ए. उजवीकडे वळून किती किलोमीटर गेला? चार, चार किलोमीटर गेला. त्यानंतर जाऊन डावीकडे तीन किलोमीटर गेला. पहा आता हे इकडे उजवीकडे होता, या पॉइंटला डावीकडे म्हणजे उत्तर जावं लागेल का दक्षिण? सांगा ना. डावीकडे तीन किलोमीटर वळला तर या पॉइंटला डावीकडे म्हणजे कुठं झालं? उत्तर दिशेला. किती किलोमीटर गेला तो? तीन. ओके, तिथून दक्षिणेकडे सात किलोमीटर जाऊन थांबला. आता पुन्हा दक्षिणेकडे किती येणार तो? सात. म्हणजे इथून इथपर्यंत तीन आला, त्यानंतर इथून इथपर्यंत किती घ्यायचे आपल्याला? चार. मग इथं सुद्धा काय करावं लागेल? फोड करावं लागेल चार सातची. हा चार आणि हा किती होईल? तीन. तर आता त्याचा आरंभ बिंदू कोणता होता? ए. हा कोणता बिंदू आहे? बी. तर मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर आहे? मूळ स्थानापासून. आता इथं काय होतं पहा, ए आणि बी याच्यामधलं आपल्याला अंतर मोजायचं. जर आपण याला जोडलं तर हा काय तयार व्हायला बरं? काटकोन त्रिकोण. ही बाजू तीन आहे, ही बाजू किती आली? चार. ही तीन आणि चार असेल तर हायपोटेनस किती असतं? पाच. पायथागोरसच्या त्रिकोणनुसार. आणि म्हणून ऑप्शन नंबर काय असेल, है ना? आणि मूळ ठिकाणापासून तो कोणत्या दिशेला आहे? हम्म. तर आता पहा, मूळ स्थान जे आहे ए आहे आणि हे आहे बी, तर मूळ स्थानापासून तो कोणत्या दिशेला आहे? हा, कारण आपला वा ई राईट हँड साइड काय असते आपली? ईशान्य असते. That's why option number चार हे त्याचं आन्सर असेल. ओके.